Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आपल्याला बाहेर कार्यक्रमांना, पार्टी फंक्शन्सना जायचं असतं तेव्हा आपण मस्त असे टापटीप तयार होऊन जातो. मात्र आपण घरी कसे राहतो आणि काही जणांच्या घरी तर नेहमीच पाहुणे येत जात असतात. अशा वेळी आपली तारांबळ उडते. मग आपण आपल्यावर छान दिसतील असे कपडे घालून तयार होतो, जेणेकरून घरात येणाऱ्या पाहुण्यांना प्रसन्न वाटेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही कपडे पाहणार आहोत ज्या कपड्यांमध्ये तुम्ही घरी व्यवस्थित राहू शकता आणि इंडोर fashion सेन्स देखील तुम्ही तुमचा मेंटेन ठेवू शकता. चला तर मग स्त्रियांनी घरी कोणते कपडे घालावे हे पाहूया. जर तुम्हाला दिवसभर घरी थांबायचे असेल आणि जर तुम्हाला नाईट सूट घालायची सवय असेल किंवा आवडत असेल तर मार्केटमध्ये नाईट सूट्स मिळतात, ज्यामध्ये T shirt with short pant असतात किंवा तुम्हाला लॉंग पॅन्ट्स मिळतात आणि त्यावर टी शर्ट मिळतात. हे आउटफिट खूपच कम्फर्टेबल आहेत. हेच कपडे घालून तुम्ही मार्केटमध्ये दूध आणायला, गार्डनमध्ये वॉकला देखील जाऊ शकता. काही स्त्रिया दिवसभर घरी गाऊनमध्ये असतात आणि बाहेर जायचं असेल तर त्यांना चेंज करावं लागतं. असं तुम्हाला देखील चेंज करायची गरज भासू नये यासाठी तुम्ही काही ट्रेंडी नाईट सूट्स घेऊ शकता, जे तुम्ही दिवसभर सुद्धा घालू शकता. दुसरं म्हणजे ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन. सध्या गाऊनमध्ये भरपूर ट्रेंडी पॅटर्न मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. किंवा घरात घातलेला गाऊन व्यवस्थित ठेवायचा असेल तर स्वयंपाक करताना एप्रन जरूर वापरा, करून तुमचे कपडे खराब होणार नाहीत. तसेच तुम्ही गाऊन खरेदी करताना व्ही नेकमध्ये, राऊंड नेकमध्ये, वेगवेगळ्या नेकच्या पॅटर्नमध्ये गाऊनचे पॅटर्न येतात किंवा शॉर्ट गाऊनही मार्केटमध्ये मिळतात, काफ्तान गाऊनही मिळतात आणि काफ्तान गाऊन हे ऑल टाईम ट्रेंडी दिसतात. असे ट्रेंडी गाऊन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला परत परत कपडे बदलण्याची गरज भासणार नाही. सकाळी एकदा असा गाऊन घातला तर दिवसभर तुम्ही हा गाऊन यूज करू शकता. अनेकींना गाऊन घालायला आवडत नाही किंवा त्या गाऊनमध्ये कम्फर्टेबल नसतात, तर त्या लूज kurti आणि प्लाझो पॅन्टमध्ये कम्फर्टेबल असतात. यामध्ये त्यांना वावरणं खूप सोपं वाटतं. याशिवाय तुम्ही जर kurti विथ प्लाझो घातला तर हे आउटफिट तुम्ही बाहेर जातानाही कॅरी करू शकता किंवा मग त्याच प्लाझोवर मॅच होईल अशी एखादी फक्त kurti चेंज करून तुम्ही तीच प्लाझो घालून बाहेर जाऊ शकता. तसेच अनेक जणी साडीमध्ये देखील दिवसभर असतात. डेली यूजसाठी सॉफ्ट कॉटन, लिनन, जॉर्जेटच्या साड्या नेसण्यासाठी बेस्ट असतात. सध्या तर मसलिन कॉटन, सिल्क साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक आहे. या साड्यामध्ये भरपूर न्यू कलेक्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. अशा कॉटनच्या साड्या तुम्ही सॉफ्ट डेली यूजसाठी निवडू शकता. कॉटन फॅब्रिक हे नेहमीच बेस्ट असते. बांधणी प्रिंटेड साड्याही खूप सुंदर दिसतात. शिबोरी प्रिंट वर्कच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही या साड्या अशा डेली यूज करू शकता. जर तुम्हाला घरात क्लासी दिसायचं असेल, खूप जास्त सुंदर दिसायचं असेल, टापटीप दिसावं असं वाटत असेल तर या काही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि घरात तुम्ही कम्फर्टेबल वावरू शकता आणि सुंदर देखील दिसू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.